आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा तर्फे कायरोथेरपी शिबिराचे आयोजन किसान विद्यालय समोर सात दिवस करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितलं. या शिबिराच्या माध्यमातून शिंदखेडा शहर आणि परिसरातील रुग्णांना याचा फायदा होणार असल्याची माहिती प्रोजेक्ट चेअरमन हितेंद्र जैन यांनी दिली आहे. यावेळी शिबिराचे उद्घाटन शिंदखेडा नगरपंचायतीचे प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ रजनीताई वानखेडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळी रोटरी क्लबच्या वतीने करण्यात आला. प्रसंगी भाजपा जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, भाजपा शहराध्यक्ष विनोद पाटील, माजी नगरसेवक चेतन परमार, भाजपा शहर सरचिटणीस संजय महाजन, भूपेंद्र राजपूत, फौजी भूषण पवार, मनसेचे बाली सोनार, दादा मराठे, थेरपिस्ट संदीप नायक, रोटरी क्लबचे अध्यक्ष विक्की चंदनानी, सचिव बाळकृष्ण बोरसे, सदस्य हर्षल अहिरराव, देवेंद्र नाईक, गोपाल सिंग परमार, सुधीर शिंपी, रोहित भोजवानी, अमित अमृतकर, अमोल मराठे, अमित वाधवा, धीरज राजपाल, हुसेन शमसी, अमरदीप गिरासे आदी उपस्थित होते. थेरपिस्ट संदीप नायक म्हणाले की कायरोथेरपी ही एक उपचार पद्धत असून ज्यामुळे शरीरातील मज्जासंस्था आणि हाडांमधील समस्या दूर होतात. अशा प्रकारचे शिबिर शहरात घेण्यात येत असल्यामुळे या शिबिराच्या माध्यमातून अनेकांना योग्य फायदा होणार असे सांगितले. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, खांदेदुखी, सायटिका, ॲसिडिटी, पोट साफ न होणे या समस्यांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांना यावेळी सेवा देण्यात येईल असे त्यांनी सांगितले. प्रसिद्ध कायरोप्रॅक्टिस संदीप नायक, राजकुमार सिंघानिया आणि त्यांची टीम यावेळी उपस्थित होती. प्रतिनिधी भूषण पवार सह भूपेंद्र सिंह राजपूत, शिंदखेडा.
रोटरी क्लब ऑफ शिंदखेडाच्या माध्यमातून शिंदखेडा शहर व परिसरासाठी सदैव नाविन्यपूर्ण उपक्रम आपण या शहरात घेत असतो. त्याच उपक्रमांची एक पुढची कळी म्हणून शिंदखेडा शहरात प्रथमच ज्या नागरिकांना कंबरदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी, सायटिका, ॲसिडिटी यासारखे अ, त्रास असतात, त्यासाठी त्यांनी अनेक ट्रीटमेंट्स केलेल्या असतात. परंतु कायरोप्रॅक्टिस म्हणून फिजिओथेरपी सारखाच एक प्रकार, ॲडव्हान्स प्रकार, ज्याच्याने पारंपरिक पद्धतीने उपचार केले जातात, त्याची सुविधा आपण शिंदखेडा शहर व परिसरातील नागरिकांसाठी या शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी केली आहे. शिबिर तेवीस नऊ दोन हजार चोवीस ते एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस या सात दिवसाच्या कालावधीसाठी असणार आहे.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.